खून प्रकरणात आरोपी शहानवाज महबूब शेख याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सोलापूर येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती शर्मा यांनी दिलेल्या निकालात शहानवाज महबूब शेख राहणार सोलापूर यांना त्यांच्या आजीचा खून केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्त करण्यात आलंय. या प्रकरणात सत्तावीस जून दोन हजार बावीस रोजी सोलापूर जिल्हा परिषदेच्या इमारतीलगत असलेल्या पडक्या खोलीत एका महिलेचा मृतदेह आढळला होता. मृत महिला राजिया सलीम शेख वय बहात्तर असल्याचं नंतर त्यांची ओळख पटली. तपासादरम्यान पोलिसांनी संशयावरून तिचा नातू शहानवाज शेख याला अटक केली होती. पोलिसांनी घटनेचा तपास करून साक्षीदारांचे जबाब, सीडीआर अहवाल, ओळख परेड तसंच फॉरेन्सिक पुरावे सादर केले होते. तथापि न्यायालयीन सुनावणी दरम्यान सरकारी पक्ष पुराव्याद्वारे अपराध सिद्ध करण्यास अपयशी ठरला. साक्षीदारांच्या जबाबामध्ये गंभीर विसंगती आढळली. मोबाईल रेकॉर्डिंग्स आणि कथित कबुली जबाबाविषयी शंका निर्माण झाल्यानं न्यायालयानं त्यावर विश्वास ठेवण्यास नकार दिला. तसंच महत्त्वाच्या साक्षीदारांनी पोलीस तपासाला विरोधाभासी विधानं दिल्याचं नमूद करण्यात आलं. दरम्यान न्यायमूर्तींनी सरकार पक्षानं आरोपीविरुद्ध कोणताही ठोस, खात्रीलायक आणि कायदेशीर पुरावा साबित केलेला नाही, त्यामुळं आरोपीस संशयाच्या लाभावरून निर्दोष मुक्त करण्यात येतं असं म्हटलं. या खटल्यात सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील यांनी काम पाहिलं, तर बचाव पक्षातर्फे advocate Firoz Shaikh, advocate Anjali Babre, advocate Ajay Rathod, advocate Abhishek Gaikwad, advocate Sachin Gaikwad, advocate Prashik Sonkamble, advocate Alinawaz Sayyad आणि ॲडव्होकेट बसवेश्वर गोरनाळे यांनी काम पाहिलं.
आरोपी शहानवाज शेख यास अटक करण्यात आली. अटक करण्यात आल्यानंतर यातील शहानवाज शेख यांच्या खिशातून मोबाईल जप्त करण्यात आला. मोबाईल जप्त केल्यानंतर सदरच्या मोबाईलमध्ये आरोपींनी इतर साक्षीदारांना गुन्ह्याची कबुली दिलेली होती हे सा सांगितले होते. सदरचा पुरावा आणि इतर साक्षीदारांचे तपास टिपण, जाब जबाब वगैरे सगळं गोळा करून यातील तपासिक अंमलदार अश्विनी भोसले मॅडम यांनी मेहरबान कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेले होते. त्यानंतरनं सदरच्या केसमध्ये एकूण सतरा साक्षीदार तपासण्यात आलेले होते. या केसमध्ये यातील आरोपीचे वकील ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी सगळे साक्षीदार तपासणी झाल्यानंतर युक्तिवाद मांडला की आरोपीविरुद्ध कुठल्याही प्रकारचा सबळ पुरावा मिळून आलेला नाही आहे आणि आरोपीला फक्त संशयावरून सदरच्या केसमध्ये गुंतवण्यात आलेला आहे. आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यात सरकारी वकील जे आहे अपयश ठरत आहे असा युक्तिवाद मेहरबान कोर्टामध्ये ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील जिल्हा व सत्र न्याय जिल्हा व सत्र न्यायाधीश शर्मा साहेब यांनी सदरच्या आरोपीस निर्दोष मुक्त करण्यात आलेले आहे.